हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेमध्ये काल मधुभाऊ आणि सायलीमध्ये मंगळसूत्राच्या वरून जी झटापट झालेली होती, त्यामध्ये त्यानंतरनं मधुभाऊंनी तिथून निघून जातात आणि सायली आणि कुसुमताई ह्या दोघी बोलत असतात की तेवढ्यात सायलीच्या हातात जे मंगळसूत्र असतं ते गळून पडलेलं असतं आणि त्यातले सर्व मणी जे आहेत ते खाली जमिनीवर पडलेले असते. ते पाहून सायलीला खूपच जबरदस्त धक्का बसतो की हे असं कसं झालं आणि हे का होऊ शकतं. तेव्हा सायली खाली बसून रडायला लागते आणि तिला कुसुमताई समजावत असते की तू असं रडू नकोस, हे होत असते. तेव्हा सायली एक एक मणी खाली पडलेला वेचत असते आणि रडत असते. तेव्हा कुसुमताई तिला म्हणते की तू सायली अगोदर काहीतरी खाऊन घे ग, त्यानंतर न तू तुझं ते मणी गोळा करत बस. तेव्हा सायली तिला सांगते की नाही कुसुमताई, मी आधी काही जेवणार वगैरे नाही, तर मी आधी माझे मंगळसूत्र माझ्या हाताने ववणार आहे. आणि तिकडे अर्जुन आता खूपच खुश झालेला असतो, कारण की त्याला सायलीला भेटायला आज भेटणार असते, सायलीला भेटायला मिळणार असते. त्यामुळं अर्जुनही आता खुश असतो आणि तो चैतन्याच्या मागोमाग घराबाहेर पडतो आणि चैतन्याला सांगतो की चल आपण लवकर निघूया आणि मिसेस सायलीला भेटूया. तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो <clears throat> की तुला हे कारण काही, ह्या कारणाची काही गरज नव्हती, तू असंही तिला भेटू शकत होतास, पण चल आता हे कारण आता आपल्याला मिळालेच आहे तर आपण जाऊन भेटूया लवकर. आणि तिकडे अस्मिता कल्पनाला म्हणत असते की मम्मी, अर्जुनला काही गरज नव्हती की चैतन्याच्या पाठोपाठ त्याच्या मागे जायची, मला तर असं वाटत आहे की तो त्या मुलीला भेटायला चाललेला आहे. तेव्हा कल्पना तिला म्हणते की तो काय आता लहान शाळेतला मुलगा नाही, त्यामुळे की त्याला मी प्रत्येक गोष्ट सांगत बसू आणि मी त्याला एकदा स्पष्ट सांगितलेलं आहे, मग आता त्याला जे करायचं ते करू दे, मग मी पण पाहून घेईन. आणि त्यानंतर अस्मिता ही मधीच खूपच खुश होते की तिला असं वाटतंय की अर्जुन परत तर सायलीला इकडे घेऊन येणार नाही ना, किंवा त्या दोघांचं परत तर काही सेटलमेंट होणार नाही ना, की ती परत आपल्या घरामध्ये येईल. त्यामुळे ती खूप थोडीशी नर्वस असते आणि ती तसं कल्पनाला बोलून दाखवते. आणि नंतर मधुभाऊ जे असतात ते बाहेर आलेले असतात मार्केटमध्ये आणि ते चालत चाललेले असताना त्यांना मागणं एक आवाज येतो, ओ मधुभाऊ, मधुभाऊ.
मधू पाटील, मधुकर पाटील म्हणून असं तो आवाज देत असतो आणि तो असतो कोर्टामधला वकील. आणि मग तो मधुभाऊ त्याला म्हणतात की माफ करा, पण मी आपल्याला ओळखलेलं नाही. तेव्हा तो म्हणतो की नमस्कार, मी नितीन जोशी माझं नाव आहे आणि मी वकील आहे. मला माहीत आहे की तुमची केस तुमच्या जावयाकड म्हणजेच अर्जुन सुभेदारकडं आहे आणि तो तुमच्या केसवर काहीही काम करत नाही. त्याला सर्व गोष्टी माहीत असून तो तुमच्या केसवरती काहीही काम करत नाही. तेव्हा मधुभाऊ त्याच्याकडे बघत बसतात आणि तो माणूस वकील जो आहे तो मधुभाऊंना म्हणतो की मी तुमची केस घ्यायला तयार आहे. आणि तेव्हा मधुभाऊ खूप खुश होतात आणि त्याला विचारतात की खरंच तुम्ही माझी केस लढवाल का? तर तो म्हणतो की नुसती लढवणार नाही तर जिंकून पण दाखवणार आहे. त्यानंतर मधुभाऊ खूप खुश होतात आणि तो वकील म्हणतो की चला आता तुम्ही माझ्यासोबत ऑफिसला येता का, मग आपण काही पेपरवर्क कंप्लीट करू. त्यानंतर इकडे जे असते ते प्रिया. प्रिया ही खूपच नाटकी मुलगी हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि तिला जे सुमन जे आहे ती बोलत असते की चल आपण जेवून घेऊया, मी तुझ्यासाठी गरमागरम चपात्या बनवते. तेव्हा प्रिया म्हणत असते की नाही, मी आता मला भूक नाही आहे. तेव्हा तिला विचारतात की का भूक नाही, तेव्हा ती म्हणते की तुम्हाला माहीत आहे ना की आपल्या